स्वामी ओम मंडळी, ज्योतिराम जाधव सर हाय हाय, नमस्कार. की जय.
गुरुजी तर गुरुजी बरोबर आहे. ठीक आहे, येतो, निघाली पालखी. आले आले, बस बस बस, आलो.
श्री स्वामी समर्थ मंडळी, आता आम्ही अक्कलकोटला पोचत आहोत. आता अक्कलकोटच्या अलीकडे वळसंग म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी मुक्काम होता. इथून अक्कलकोट आहे 15 किलोमीटर. तर अक्कलकोटला कोणी आलेलं असेल तर नक्की कमेंट करा, भेटूयात आपण. श्री स्वामी समर्थ.
महाराज.
चला.
तर आता पालखीचं दर्शन घेऊ शकतोय आपण, गर्दी वगैरे नाही.
त्या दुसऱ्या दिदी कुठे गेल्या?
श्री स्वामी समर्थ मंडळी, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते कमेंट करून सांगा एकदा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.